आज श्रावणमधला पवित्र असा सोमवार आहे आणि आज माझ्या लाडक्या बहिणीचा रक्षाबंधनाचा उत्सव माझ्या उदगीर शहरामध्ये अतिशय भव्य दिव्य समाजातील सामाजिक काम करणाऱ्या, साहित्यामध्ये काम करणाऱ्या उद्योजक, उद्योजिका या सर्व माझ्या बहिणीने, माझ्या लाडकी बहिणीने आज मला राखी बांधून ओवाळणी त्या ठिकाणी करण्यात आली आणि जवळजवळ हजारो माझ्या लाडक्या बहिणींनी आज मला राखी बांधून माझा हात मजबूत करण्याचं काम त्या ठिकाणी केलेले आहे. आणि म्हणून माझ्या सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या या उत्सवाला मी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझ्या सर्व बहिणींचं रक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती आलेली आहे. ती रक्षण करण्याची जबाबदारी मी त्या ठिकाणी पूर्ण करेन हा विश्वास माझ्या बहिणींना या ठिकाणी देतो आणि परत एकदा रक्षाबंधन रक्षाबंधनाच्या मनपूर्वक माझ्या सर्व लाडकी बहिणींना शुभेच्छा देतो.